खासदार ओमराजेंच्या विजयाच्या शिलेदारांचा आमदार कैलास पाटील व तालुका अध्यक्ष सतीश सोमानी यांच्या हस्ते सत्कार. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना विक्रमी लीड मिळवून दिल्याबद्दल धाराशिव तालुक्यातील उपतालुका प्रमुख, तालुका संघटक, विभाग प्रमुख यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील व धाराशिव तालुका प्रमुख सतीश सोमानी यांच्या हस्ते शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. धाराशिव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार यांचे आभार मानत खासदार ओमराजे यांना अभूतपूर्व व विक्रमी मताधिक्यानं विजय केल्यामुळे या विजयी धनशक्तीचा मुसळधार पाऊस भेदून जनसेवा करण्यासाठी खासदार ओमदादांना जनतेनं मतदानरूपी आशीर्वाद दिला आहे. त्याची उत्तराई करणं कदापि शक्य नाही, परंतु आपण सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या भागातील सर्वसामान्य जनता, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, सुशिक्षित, बेरोजगार, विधवा, महिला इत्यादी सर्व घटकांपर्यंत पोहोचून आपल्या व खासदार ओमदादा यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या सर्व अडीअडचणीला धावून जाऊन त्या सोडविण्याचा प्रयत्न करावा व आपली विजय घोडदौड अखंड चालू ठेवण्यासाठी धडपडत राहावे अशी मागणी केली. तसेच यावेळी तालुका मतदारसंघात एकशे पंचवीस किलो पेढे वाटून करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.